Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्या बागेवर जेव्हा आपण इथरेल मारलं, त्या इथरेल मारल्यानंतर ह्या बागेला पूर्ण नरकळी निघाली होती. तर नरकळी तर हे कशा पद्धतीने ह्या शेतकऱ्याने ह्या बागेवर मात केली आणि निसर्गावर मात केली, तर आपण त्यांची पण
सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा जो बहार आहे ना, तो बहार अतिशय कठीण बहार असतो. म्हणजे वातावरणात
की सप्टेंबर, ऑक्टोबर आणि ऑगस्ट बार धरला की सक्सेस होत नाही. एकतर कळी निघत
ह्या पण वरची फेल जाते असं वाटत होतं. पूर्ण नरकळी निघालेली आणि
हां,
सेटिंग झालं म्हणजे आपण आता इथं जिंकलो
हा मग आता हा 75% जिंकलोय. सेटिंग झाली म्हणजे आता काय नाही.
आपण. रामकृष्ण हरे, शेती तुमची, खात्री आमची. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा एका प्लॉटमध्ये आलेलो आहोत आता की जिथं या प्लॉटला ज्यावेळेस पानगळ करायची होती त्यावेळेसपासून नैसर्गिक आपत्तीला तोंड देत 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 आजपर्यंत ही बाग कशी सेटिंग झालेली आहे, अशा आपण आता ते जाणून घेऊया की आपल्या या शेतकरी बंधूकडून की आतापर्यंत त्यांनी Rama Agrotechचे जैविक तंत्रज्ञान वापरून त्यांना कसा रिझल्ट आलेला आहे आणि त्यांना कोणकोणत्या नैसर्गिक आपत्तींना तोंड देत त्याच्यावर मात करत हा प्लॉट कशा प्रकारे सक्सेस झालेला आहे.
नैसर्गिक आपत्ती म्हणजे आपल्याला माहीतच आहे की सप्टेंबरपासून कसं वातावरणाचं चढ उतार झालेलं आहे. म्हणजे सप्टेंबर आपलं 1 सप्टेंबरचं जे इथरेल आहे, 1 सप्टेंबरपासून वातावरण म्हणजे सतत पाऊस, सतत वातावरण चेंज, सतत धुकं, 2-3 दिवसाला पाऊस, अशा कंडिशनमध्ये हे बाग आपण फ्लावरिंग करून सेटिंग केलेली आहे. आज बागेला बरोबर 75 दिवस पूर्ण झालेत. तर तब्बल 2.5 महिन्यानंतर बाग आपण ही आता ह्या अवस्थेत स्टँड केलेली आहे, म्हणजे सेटिंग अवस्थेत आहे. तर ही जी बाग आपण बघता, जशी 1 सप्टेंबर म्हणजे 2.5 महिन्यात जशी आपण ह्याला पहिल्यांदा जे ह्या बागेवर जेव्हा आपण इथरेल मारलं, त्या इथरेल मारल्यानंतर ह्या बागेला पूर्ण नरकळी निघाली होती. तर नरकळी निघाल्यानंतर आपण पूर्ण ते ड्रॉपिंग करून पुन्हा मादीची संख्या वाढवली, म्हणजे पुन्हा अजून जोर देऊन आपण ह्याला मादी करून पुन्हा सेटिंग केलेले आहेत. तर तब्बल आता जर आपण ह्याला झाडाला बघितलं तर जवळजवळ 100च्या पुढं सेटिंग आहे या बागेचं. तर हे कशा पद्धतीने ह्या शेतकऱ्यांनी ह्या बागेवर मात केली आणि निसर्गावर मात केली, तर आपण त्यांची पण ओळख करून घेणार आहेत. तर तोपर्यंत आपण एक बाग बघू कशा पद्धतीने सेटिंग झालेली आहे.
तर बघू शकता.
या वातावरणात म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा जो बहार आहे ना, तो बहार अतिशय कठीण बहार असतो. म्हणजे वातावरणात ह्यात कधी कुठल्या वेळी वातावरण बदलेल हे सांगता येत नाही. अशा वातावरणात ही बाग आपण Rama Agrotechचं जैविक तंत्रज्ञान वापरून स्टँड केलेले आहे. तरी आपण आता त्या शेतकरी बंधूकडून त्यांची ओळख आणि त्यांनी Rama Agrotechचं शेड्यूल कशा प्रकारे वापरलेलं आहे हे जाणून घेऊया. नमस्कार सर, तुम्ही प्रथम तुमची ओळख करून द्या आपल्या शेतकरी बंधूंना.
नमस्कार. नामदेव सोमा पांढरे,
गाव, तालुका?
गाव शंकरगाव, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा, तर तुम्ही Rama Agrotechचं जैविक तंत्रज्ञान वापरलं
बर,
हो,
या बागेला, तर
सुरुवातीपासून तुम्ही वापरले. आपण एक म्हणजे तुमची पानगळ किती तारखेची आहे?
1 सप्टेंबर.
1 सप्टेंबर. जवळजवळ 1 सप्टेंबरपासून वातावरणात तुम्हाला बी माहिती म्हणजे वातावरण कशा पद्धतीने होतं?
वातावरण नुसतं पावसाचं होतं, सतत पाऊस आलेला होता.
सतत पाऊस आलता.
हां,
ज्या टायमाला हे पाऊस पडलं होतं त्या बागेत किती पाणी होतं सध्या?
पाणी
म्हणजे असा पाऊस झालता, जसा पावसाळ्यात पाऊस होतो तसा पाऊस झालता.
हां, पाऊस 4-5 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता. हां,
म्हणजे पूर्ण बागेत पूर्ण पाणी होतं.
4-5
पाणी पाणी होतं, पाणी पुढं चला तिकडे.
त्या अवस्थेत आपली बाग आपण इतरेल केलेली होती.
हो
मग तिथून पासून आपण ह्या बागेला 2.5 महिने ट्रीटमेंट दिलेली आहे.
हो.
म्हणजे तुम्ही काय काय कसं कसं नियोजन केलं आणि कसं तुम्ही म्हणजे आता बरेच जणांचा प्रॉब्लेम आहे की सप्टेंबर, ऑक्टोबर आणि ऑगस्ट बाहेर धरला की सक्सेस होत नाही. एकतर कळी निघत नाही, कळी निघली तर सेटिंग होत नाही. मग ही तर आता बरेच जण म्हणतात सेटिंग होत नाही, सेटिंग ही तर बाग सेटिंग झाली. तर तुम्ही कसं नियोजन म्हणजे कसं तुम्ही हे केलं ते तुम्ही सांगू शका, सांगा.
हे पूर्ण पहिल्यांदा नरकळी निघाली ती ह्यात. नरकळीचा आता प्रॉब्लेम आले म्हणले, मग आता करायचं काय याला इलाज म्हणलं. इलाज मग मी असं असं सांगितलं, हे एक नंबर रिझल्ट आहेत, वापरून बघा.
ही कशामुळे झाले सगळं सर रामा ॲग्रोटेकचे?
हे सगळं रामा अग्रोटेकची कमाल आहे. रामा अग्रोटेकचं जर नसलं तर हे आम्हाला ही आता सध्या परिस्थिती बघायला मिळणार
म्हणजे तुम्हाला रामा ॲग्रोटेकची कमाल म्हणजे तुम्हाला Rama Agrotechचं मार्गदर्शन भेटलं, तुम्हाला त्यांचे प्रोडक्ट भेटले, त्यांचं जैविक तंत्रज्ञान वापरलं तुम्ही, वापरलं, बघायला भेटलं.
भेटलं वेळेवर. हां, वापरल्यामुळं ते आता हे बघायला मिळालं आम्हाला हे, नाहीतर
आता जरी झाडावर बघितलं तर किती प्लस किती असेल सेटिंग?
100च्या वर ते. हां, 100च्या आत काहीच नाही.
100च्या वर सेटिंग आहे, काहीच नाही.
हो,
मग पहिल्यांदा जेव्हा तुम्ही आपण यायचं होतं त्या टायमाला बाग धरली होती तुमचं, म्हणजे तुम्हाला काय वाटत होतं बागाचं?
बागेत आता या वर्षी पण फेल जाते का असं वाटत. गेल्या वर्षी पण एक 3-3.5 टन माल निघालेला.
बर,
हां, ह्या वर्षी ह्या पण वर्षी फेल जाते का असं वाटत. पूर्ण नरकडी निघालेली आणि पावस.
हां, म्हणजे तुमचा ऑगस्ट आणि सप्टेंबरचा भार पहिलाच आहे.
हां, पहिलाच आहे.
ह्याच्या अगोदर कधी भार धरला होता ऑगस्ट?
ह्याच्या अगोदरच जानेवारी मार्चमध्ये धरलेली.
मार्चमध्ये धरता, पण ह्यावेळेस तुम्ही डेअरिंग करून धरला,
हां, डेअरिंग करून काय व्हायचं ते म्हणून धरलेलं.
कारण ह्यावेळेस पाऊस कमी, पुढे तुम्हाला काय तर समस्या पाण्याची जाणवेल म्हणून तुम्ही यावेळेस धरला.
हां, होय,
पण पहिलं आता बरेच जण भले भले शेतकरी मोठे आहेत ते ऑगस्ट भार सप्टेंबर धरत नाहीत, पण तुम्ही धरला तर कसं वाटतं तुम्हाला प्लॉट तर पहिलं?
धरत नाही. प्लॉट एक नंबर आता दिसायला, का नाही टेन्शन. आता काय पैशाची तुझी वाट बघायची आता.
म्हणजे म्हणजे आतापर्यंत जीव भांड्यात पडलेला होता, आता रिलॅक्स झाला होतो तुम्ही.
हो हो, आता रिलॅक्स झालं, आता काय नाही.
म्हणजे आता एक असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही की बाबा आता आपले बँकेत एफडी झालेली आहे, 100% झालेली आहे, पारच पडलेला आहे.
हो, झालेलं आहे सगळं. हो, आता ह्याच्यातनं पारच पडलेलं आहे.
म्हणजे सेटिंग झालं म्हणजे आपण आता इथं
हां, मग आता हां 75% जिंकले, सेटिंग झाले म्हणजे आता काय नाही अडचण.
जिंकलोय आपण. हा, तर शेतकरी बंधूंना आपण बघू शकतो की
सेटिंग म्हणजे आपण बघू शकता कशा पद्धतीने सेटिंग झाली. असं एकच झाड नाही, आपण आत पण बघू शकता सगळीकडे.
हो हो,
हे अशा पद्धतीने सेटिंग झालेली आहे बागेची, जवळजवळ 100+ बागेला.
आता आमच्या ह्या गावामध्ये आता 5-7 शेतकरी आहेत, ते एकाही शेतकऱ्याच्या एवढा हे माल बघायला कुठंच मिळत नाही.
बर बर,
तुम्ही बघू शकता अजून तिथं.
म्हणजे
आणि ते पण ही काय काय जणांचा ऑगस्टचा भार हे पाक शेंड्यावर जाते. हे आपण बघितलं तर सर्व खोडावर जसं मार्चचे फेब्रुवारी मार्चची जी जशी पानगळ असते त्या पद्धतीने आपण माल सेटिंग झालेला आहे.
खोडर आणि हो हा
जे तुमच्या गावात असं कोणाचं नाही, सेटिंगच नाही.
हो, असं माल कोणाचाच नाही सध्या, सगळे सगळे फेल गेलेले ते.
कुणाचाच नाही, म्हणजे फेल गेलेले आहेत.
हा,
म्हणजे शेतकरी बंधूंनो बघा, आपण इथे एक गोष्ट मेन्शन करू शकतो की सप्टेंबर ऑक्टोबर बहार ज्या ज्या शेतकरी बंधूंनी या आसपासच्या शेतकरी बंधूंनी धरलेला होता आणि ज्यांनी रासायनिकचं शेड्यूल वापरलं होतं किंवा त्यांचं स्वतःचं काय शेड्यूल असेल ते वापरलं होतं, तर ते शेतकरी बंधू सक्सेस नाहीत. आणि Rama Agrotechचं शेड्यूल वापरलेले आपले शेतकरी बंधू नामदेव पांढरे हे सक्सेस झालेले आहेत आणि तेही जैविक तंत्रज्ञान वापरू ना. म्हणजे आतापर्यंत तुम्ही ह्याला रासायनिकचा कुठला डोस किंवा कुठलं काय रासायनिक काय वापरलाय, वॉटर सोल्युबल बॅग ही सोडली का आतापर्यंत?
आतापर्यंत काय नाही, सगळं राहुल सरांनी जे शेड्यूल Rama Agrotechचं दिले ते आतापर्यंत वापरलेलं आहे.
दिलेला आहे, वापरलेला आहे. म्हणजे तुम्ही
आणि ते पण तुम्ही सातत्य आणि संयम ठेवून वापरलं त्यामुळे हे आज जे बघायला भेटले ते तुम्हाला भेटलेलं आहे.
हो हो
म्हणजे जर तुम्ही जर त्या पावसात किंवा त्या वातावरणात जर तुम्ही समजा नर निघाली म्हणून, जर बरेच शेतकरी नर निघाली म्हणून बाग सोडून देतात, जर तुम्ही तिथं वायबल झाला असता किंवा प्रेशरमध्ये गेला, डिप्रेशनमध्ये गेला असता, खर्च वाढायला लागला म्हणून, तर ही बाग तुम्हाला आज बघायला भेटली नसती.
हो हा, बघायला मिळले नसते.
कारण ऑगस्टचा बाहेर सक्सेस करणं म्हणजे जोक नाही.
म्हणजे वातावरण खराब असताना सुद्धा Rama Agrotechची जैविक तंत्रज्ञान जर आपण वापरलं तर आपण त्यात 100% सक्सेस होऊ शकतो, हे तुम्ही छातीठोकपणे सांगू शकताय का?
हो, 100% गॅरंटी देऊन सांग.
100% सांगू शकताय नक्की छातीठोकपणे.
हो हो हो.
हे बघा शेतकरी बंधूंनो की आपल्या Rama Agrotechचे जैविक तंत्रज्ञान वापरल्यानंतर शेतकऱ्याला कशा प्रकारे किती अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटत आहेत.
एकच नाही, सगळं खोडावर अशा पद्धतीने सेटिंग झालेलं आहे.
आपण कुठेही बघितलं तर सगळा माल हा खोडावरती बसलेला आहे.
एक बी झाड नाही असं.
आपण हे सगळ्या बागात असंच आहे का कुठल्या झाडाला कमी, कुठल्या झाडाला जास्त असं आहे?
काय ना, सरस लेवल आहे, काय नाही अडचण, वरच्या वर.
आपण
सर्रास लेवल आहे.
हो,
मागच्या वेळी फेब्रुवारी मार्च बाहेर झाला तर त्याच्यापेक्षा सेटिंग जादा आहे का आता ऑगस्ट?
सेटिंग व्यवस्थित आहे आणि एवढं फर्स्ट सेटिंग झाले आणि हे एक लेवल झाला सगळा माल.
एक लेवल बरं.
हा एक लेवल म्हणजे
हां
ह्याच्यावर काय
वन टाइम सेटिंग झालेलं आहे तुमचं.
हां, वन टाइम झालेला.
तर आपण बघू शकतो की शेतकरी बंधूंनो कशा प्रकारे आपली बाग इथं झाडावरती प्रत्येक झाडावरती कशा प्रकारे सेटिंग झालेलं आहे इथं. आणि इथं आपल्या शेतकरी बंधूंच्या गावातील शेजारील बांधकरी शेतकरी बंधू इथं आलेले आहेत. तर नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. बाळासाहेब सोमा पांढरे.
बर, तुम्हाला या भागात आल्यानंतर म्हणजे आता तुम्ही तुमच्या गावात पण अनेक बागा असतील, भरपूर आहे त्या,
भरपूर आहे ते बागा, पण असा माल सेटिंग झाला नाही कुठल्या बागाचा, काय झाला नाही.
कुठल्याच भागात झाला नाही?
हे झाले चांगलं झालं, हे एक नंबर बागा.
हां हां,
पहिले नरकळी भरपूर लागली होती, पाक गळल्यावर मला वाटलं हे फेल जाते का काय की, पण तुमचं औषध वापरल्यामुळे हे चांगलं झालं.
जाते काय, बरोबर.
चांगलं झालंय. म्हणजे बघा शेतकरी बंधूंनो, हे त्यांच्या गावातील एक शेतकरी आहेत की त्याने येता जाता रोज तुम्ही ही बाग बघताय, बागतच आहे.
रोज इथंच आहे, बागतच आहे मी. हां,
मग तुम्हाला असं वाटत होतं की बाबा ही नरकळी निघली म्हणजे आता फेलच जातंय, बाकीच्यांसारखी ह्याची बी अवस्था होती.
फेल जाते वाटत होतं. हां, मी त्याला म्हणलो होतो,
ह्याला म्हणलं बी होता तुम्ही आपल्या शेतकऱ्याला,
हे काय कळी गळा लागले गड्या, म्हणलं आता काय खरं नाही.
काय खरं नाही. मग आज काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चांगला आहे का कसं आहे?
परत परत निघाले. आता एक नंबर वाटायला लागले. एक नंबर, एक नंबर, तुम्हाला जोड नाही.
जोड नाही,
हे वातावरण 2 दिवसाला चेंज व्हायला लागले, कधी धुकं, कधी थंडी, कधी
थंडी, बरोबर आहे.
तरी सुद्धा बाग सक्सेस झाले.
आणि पाऊस. ही वातावरण इतकं बेकार आहे या महिन्या दीड महिन्यात, तरी पण एक नंबर सेटिंग झालेलं आहे.
हा.
म्हणजे बघा शेतकरी बंधूंनो, आपले हे शेतकरी आहेत, ह्यांचे अनुभव कसे आहेत की तुम्ही काय आज शेती करत नाही, आज पिढ्यानपिढ्या आपला हा शेतीचा जो व्यवसाय आहे, आपण तुम्ही शेती करत आलाय.
मंगळवेढा
म्हणजे मागच्या वर्षीच्या वातावरणात आणि ह्या वातावरणात जमीन आसमानचा फरक आहे.
हो
हा, तरी आपण बघितलं की कशा प्रकारे इथं झाडावरती सेटिंग झालेलं आहे. तर आपल्या म्हणजे तुम्ही शेती पिढ्यानपिढ्या करत आलेला आहे किंवा मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही बाग धरली होती किंवा आसपासच्या भागात आपल्या इथं बराचसा डाळिंबाचा भाग आहे, डाळिंबीचा पट्टा आहे, तर त्या सगळ्या शेतकरी बंधूंना एक काय सल्ला द्याल तुम्ही की
सल्ला म्हणजे आता बरेच म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर भारामध्ये, आता मार्च फेब्रुवारी कोण पण धरतोय, कोण पण सेटिंग करतोय, पण तुम्हाला एक कॉन्फिडन्स आला की ऑगस्ट सप्टेंबर भार आपण करू शकतो सक्सेस.
सक्सेस करू शकतात?
हो
मग तुम्ही इतर शेतकरी, आता बरेच शेतकऱ्यांचा हे आहे की सक्सेस होत नाही,
गैरसमज आहे थोडा.
हो.
तुम्ही त्यांना काय सांगाल म्हणजे
माझा सल्ला असा आहे की रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट जर वापरायचं असेल तर तुम्ही निरोग निघाला जर बाग जर धरली तरी सक्सेस होणार. जून जुलै महिन्यात जर धरली किंवा सप्टेंबर ऑगस्टला जर धरली, ही 4 महिने कंटिन्यू पाऊस असला तर धरली तर पण एवढं खात्रीशीर आहे.
सक्सेस होणार खात्रीशीर, पण त्याला पण योग्य म्हणजे योग्य मार्गदर्शन आणि संयम आणि सातत्य पाहिजे
हो. हां, योग्य मार्गदर्शन तुमचं आठवड्यातनं 2 हेलपाट होते, ते मार्गदर्शन महत्त्वाचं आहे.
हे पाहिजे.
आणि शेड्यूल तुमचं सांगेल तसं शेड्यूल वापरलेलं आहे.
तुम्ही वापरले म्हणून तुम्हाला हे बघायला भेटलं.
हां हो.
म्हणजे शेतकरी बंधूंनो एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की वातावरण कुठलंही असू द्या, इथं रामा ॲग्रोटेकचे औषधं किंवा रामा ॲग्रोटेकचं जैविक तंत्रज्ञान हे काम करतंय, पण त्याला योग्य मार्गदर्शन आणि शेतकरी राजाचं कष्ट आणि जिद्द हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
प्रोडक्ट करते.
म्हणजे आपल्या या शेतकरी बंधूंनी सांगितलं की रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चांगलं आहे, उत्पादनं त्यांची चांगली आहेत, फक्त आपल्याला वेळच्या वेळी करणं सुद्धा गरजेचं आहे.
हां, नुसतं तुमचं औषध घेऊन वापरलं कसं तर सोडायचं, लक्ष द्यायचं नाही असं पण नाही.
घेऊन हा द्यायचं नाही, नाही,
त्यात आमची सुद्धा मेहनत ह्यात भरपूर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर, ते महत्वाचं आहे.
म्हणजे योग्य मार्गदर्शन आणि योग्य प्रामाणिक कष्ट जर असेल तर आपण लात मारायला तिथं पाणी काढू शकतो.
हां, पाणी काढ.
हे असे आपल्या या शेतकरी राजाचं ध्येय असतं, उद्दिष्ट असते किंवा जिद्द असते, ही आज आपल्या या शेतकरी बंधूंनी सांगितलेली आहे.
तर आणखी म्हणजे तुम्हाला आणखी यामध्ये आपण आता याच्या नंतर पण पुढं बघणार, म्हणजे आता आपली ही सेटिंग अवस्था, हा
आता हे फक्त पहिला आपण भाग काढलेला आहे. आपण ह्याचा हार्वेस्टिंगची एक सेट मधले एक अवस्था म्हणजे 3 सेटिंग नाही राहिले. आता एक पहिला भाग झाला, दुसरा भाग आपला निम्मा मधला भाग असणार आहे, तिसऱ्या भागाला आपण हार्वेस्टिंगला शूटिंग करणार, ते पण आपण धावणारच आहे.
दुसरा हार्वेस्टिंगला
तर आता हे आपण जे बघितलं ते पहिल्या भागातले शूटिंग बघितले, नंतरचा आपण भाग बघणारच आहे.
बघणार. आणि तसेच माझी Rama Agrotechच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादक शेतकरी बंधूंना विनंती आहे की बाबा कृपया आव्हान करतो मी की तुम्हाला जर आपल्या उत्पन्नामध्ये जर वाढ करायची असेल, आपलं उत्पन्न वाढवायचं असेल, खर्च कमी करून आपल्या उत्पन्नात भर टाकायची असेल तर तुम्ही अवश्य Rama Agrotechशी संपर्क करा, घ्या.
योग्य मार्गदर्शन घ्या आणि
आणि कुठल्याही भूल थापांना बळी न पडता योग्य मार्गदर्शन आणि सल्ला जर आपल्याला मिळाला तर आपल्या उत्पन्नात 100% वाढ होईल, ही आम्ही तुम्हाला आमच्या Rama Agrotechकडून तुम्हाला एक खात्री देतो.
खात्री देऊ शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.